नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक लहुजी तावरे यांचा करंजी पत्रकार संघटनेतर्फे सत्कार. पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक लहुजी तावरे यांचा करंजी पत्रकार संघटनेच्या वतीने सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेतर्फे पोलीस निरीक्षक तावरे यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास करंजी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष विलास होलगिलवार, संघटनेचे उपाध्यक्ष सुनील वनकर, सचिव सागर मुडे, सहसचिव राजू आगरकर, कोषाध्यक्ष धनराज दहीगुडे, सदस्य योगेश मते यांच्यासह पोलीस पाटील वंदना खैरे उपस्थित होते. ठाणेदार पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर तावरे pandharkawada शहर व तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कटिबद्ध राहतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. पत्रकार संघटनेच्या वतीने समाजातील विविध प्रश्न, नागरिकांच्या अडचणी तसेच कायदा व सुव्यवस्थेशी संबंधित बाबींमध्ये पोलीस प्रशासन व माध्यमांमध्ये समन्वय राखण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. प्रशासन व पत्रकारिता यांचा समन्वय समाजहितासाठी उपयुक्त ठरतो, असे मतही व्यक्त करण्यात आले. सत्काराला उत्तर देताना ठाणेदार लहुजी तावरे यांनी करंजी पत्रकार संघटनेचे आभार मानले. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार व आदर्श हीच आपल्या कार्याची प्रेरणा असल्याचे त्यांनी नमूद केले. pandharkawada तालुक्यासह करंजी शहरात शांतता, सुरक्षितता व नागरिकांचा विश्वास संपादन करण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव तत्पर राहील, असे आश्वासन त्यांनी दिले. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.